शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. शारदीय नवरात्रात कन्यापूजन कधी व कसे करावे, कन्यादान पूजन केल्याने कोणते फळ मिळते जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या शास्त्रात कुमारिका कुमारिका पूजनाचे खूप महत्त्व आहे. नवरात्रात तसेच श्रावणात आपण कुमारिका पूजन करत असतो. तर अशा ह्या नवरात्रात आपण कुमारिका पूजनाला दोन ते नऊ वर्षाच्या पर्यंतच्या मुलींना आपण कुमारिका म्हणून आपण जे पूजेसाठी बोलवायचं आहे. नऊ वर्षाच्या पुढच्या मुलींना आपण कुमारिका म्हणून आपण त्यांना पूजेसाठी बोलवायचं नाही. दोन ते नऊ वर्षाच्या मुलींनाच आपण त्या मुलींना पूजेसाठी बोलवायचं आहे. तर नवरात्रात आपण हे कन्यापूजन कधी करायचे याची माहिती पहिल्यांदा बघूया. तर नवरात्रात खास करून अष्टमी आणि नवमीला आपण हे कन्यापूजन शारदीय नवरात्रात करायचं असतं. आपण कन्यापूजन जर केलं नाही तर आपण देवीची जे आपण पूजा करतो ती पूर्ण होत नाही. म्हणून अशा ह्या शारदीय नवरात्रात आपण कन्यापूजन आपण हे केलंच पाहिजे. नवरात्रात काही ठिकाणी चक्रपूजा नावाचा एक विधी केला जातो. कुमारिकेला भवानी म्हणून बसवलं जातं आणि तिची पूजा तिथे केली जाते. तर ह्या चक्रपूजेत भोजनाचा पहिला मान हा कुमारिकेलाच दिलेला असतो. त्यानंतर सगळेजण अन्न ग्रहण करतात. तर अशा पद्धतीने शारदीय नवरात्रात आपण सुद्धा कन्यापूजन हे आपण केलेच पाहिजे. शारदीय नवरात्रात नवरात्रात कुमारी पूजन केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते याची माहिती आता आपण पाहूया. तर शास्त्रानुसार असे सांगितले जाते की आपण ह्या शारदीय नवरात्रामध्ये जर एका कुमारिकाला जर जेवायला तिला आपण पूजेला जर बोलवलं तर आपल्याला ऐश्वर मिळते. तिच्या एक कुमारिका पूजनाने आपल्याला ऐश्वर मिळत असतं. आपण जर दोन कुमारिका जर आपण पूजन केलं तर आपल्याला भोग आणि मोक्ष मिळत असतो. तसेच तीन कुमारिका पूजनाने आपल्याला धर्म आणि अर्थ आपल्याला मिळत असतं. तसेच आपण चार कुमारिकाच्या पूजनाने आपल्याला राज्यपद आपल्याला मिळत असतं. पा पाच कुमारिकाच्या पूजनाने आपल्याला विद्या मिळत असते. तसेच सहा कुमारिकाच्या पूजनाने आपल्याला सर्व प्रकारची सिद्धी आपल्याला प्राप्त होत असते. सात कुमारिकाच्या पूजनाने आपल्याला संपदा प्राप्त होत असते. तसेच नऊ कुमारिकाच्या पूजनाने आपल्याला पृथ्वीवरच्या प्रभुत्वाची प्राप्ती होत असते. असे हे कुमारिका पूजनाचे महत्त्व आहे. तर आपल्याला जेवढे शक्य असेल तेवढे आपण शारदीय नवरात्रामध्ये कन्यापूजन आपण केले पाहिजे. शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन केल्याने कन्यादेवीचे स्वरूप कोणकोणते असते ते आता आपण पहिल्यांदा पाहूया पाहूया. तर शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचे स्वरूप सांगण्यात आलेले आहे.
नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून त्यांचा नेहमी आपण सत्कार सन्मान केला पाहिजे, हा ह्या मागील हा हेतू आहे. तसेच तर आपण ह्या कोणत्या मुलींच्या पूजनाने आपल्याला कोणत्या देवीचे रूप प्राप्त होते हे याची माहिती पाहूया. जर दोन वर्षाच्या मुलीला जर आपण त्यांचं जर आपण पूजन केलं तर दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटले जाते आणि तिचे पूजन केले असता तर आपल्या घरातील दुःख दारिद्र्य याचा नाश होत असतो. तसे तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती असे म्हणतात. तर तिची पूजा केली असता द धर्म अर्थ आणि कामपूर्ती होत असते आणि आपल्याला धनधान्य वाढून आपली वंशवृद्धी होत असते असे म्हटले जातात. तसेच वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं शुभ सुख प्राप्त होते. पाच वर्षाच्या कन्याला कालिका असे म्हणतात. तिची पूजा केल्याने आपल्या शत्रूचा नाश होतो. सहा वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे आपल्याला ऐश्वर प्राप्त होत असतं. सात वर्षाची मुलगी हिला शांभवी असे ओळखले जाते आणि तिच्या पूजा केल्यामुळे दुःख दारिद्र्याचा नाश होतो. तसेच वादविवाद न वादविवादात विजय प्राप्त होत असतो. तर आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्यामुळे ऐश्वर तसे आपल्या साधनेत आपल्याला सफलता मिळते. नऊ वर्षाच्या कन्या म्हणजे सुभद्रेचे रूप असते. तिच्या पूजनाने जीवनातील आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दहा वर्षाच्या कन्येला भा रोहिणी असे म्हटले जाते. तिच्या पूजनाने जटिल आजार देखील सुद्धा बरे होतात. असे हे आपण कन्यापूजना पूजन केल्याने आपल्याला हे असे सुख प्राप्त होत असते. शारदीय नवरात्रात आपण तो आपल्या इच्छेनुसार आपण किती मुलींना आपल्या ब किती मुलींचं आपण कन्यापूजन करायचं आहे हे आपण ठरवायचं आहे. तसं तस तर अशा ह्या शारदीय नवरात्रामध्ये आपण कुमारिका पूजन कसे करायचे आहे याची माहितीला आता आपण सुरुवात करूया. आपण क कुमारिका पूजन करणार आहे तर त्याच्या आधीच आपण मुलींना सांगून ठेवायचे आहे की आमच्या घरी दुसऱ्या दिवशी कुमारिका पूजन आहे तर तुम्ही या, म्हणजे आयतेवेळी आपली धावपळ होणार नाही. हे महत्त्वाचं काम आपण आदल्या दिवशी करायचं आहे. ज्या दिवशी आपण कुमारिका पूजन करणार आहे तर त्या दिवशी आपण मुलींना काहीतरी एक भेट वस्तू म्हणून त्यांना जे आवडेल त्या वस्तू आपण त्यांना भेटवस्तू म्हणून आपण आणायच्या आहेत. कुमारिका आल्या की त्यांच्या पहिल्यांदा आपण त्यांच्या पायावर आपण दूध पाणी घालून आपण त्यांच्या पहिल्यांदा आपण स्वागत करायचे आहे. दारात आहे तोपर्यंत त्यांच्या आपण पायावर दूध पाणी घालायचं आहे आणि त्यांचं आपण स्वागत करायचं आहे. त्यांना आदराने आपण पहिल्यांदा घरात घेऊन यायचं आहे आणि घेऊन आल्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. बसायला आसन दिल्यानंतर त्यांना पहिल्यांदा आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याचं आपण औक्षण करायचं आहे.
आपण जो घरात जो स्वयंपाक बनवलेला आहे तो तो स्वयंपाक आपण पहिल्यांदा आपल्या घरात जे घट बसवलेला आहे, जो देवीचा दे देवघर आहे, त्यांना पहिल्यांदा आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ते त्यांना नैवेद्य दाखवल्यानंतर मुलींना भोजन म्हणून तो स्वयंपाक त्यांना द्यायचा आहे. त्यात कुमारिकांना जे पदार्थ आवडतात तेच पदार्थ आपण स्वयंपाकात करायचे आहेत. बाल्य स्वरूपातील देवीचे पूजन हे देखील एक व्रताप्रमाणेच आहे. तर ह्या पद्धतीने आपण त्या मुलींचे कन्यापूजन करायचं आहे. तर या पूजनाद्वारे मातेची आपल्या सेवा होते आणि देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे आपण सर्वांनी कन्यापूजन आपण हे शारदीय नवरात्रामध्ये करायचं आहे. तर असे शास आपण हे शारदीय नवरात्रामध्ये कन्यापूजन केल्याने आपल्यावरचे जे संकटे आहेत ते संकटे दूर होतात आणि आपल्याला दुर्गा मातेचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपण हे कन्यापूजन हे आवर्जून करायचे आहे. तसेच हे कन्यापूजन आपण करतो तर ह्याला उत्तर भारतामध्ये कंजक असे म्हणतात. या कंजकामध्ये आपण नऊ कुमारिकांचे पूजन केले तरी चालते. तर आपण हे कुमारिका ज्यावेळेस आपण कुमारिका भोजनासाठी पूजन करतो त्याबरोबर एक मुलगा एक मुलगा तर त्याचंसुद्धा आपण पूजन करायचं आहे. तर ते तो मुलगा म्हणजे हनुमानाच्या रूपात तो आलेला असतो, त्याला लांगूर असे म्हणतात. कंजक करताना कन्या पूजनाबरोबर लांगूरसुद्धा असणं हे महत्त्वाचं आहे, कारण लांगूरला बटुक भैरव असेही म्हणतात. त्यामुळे आपण असे म्हणतात. आणि आदिमातेची पूजा भैरवाशिवाय अपूर्ण असते. कंजकाचा पूजाविधी कुमारिका पूजनासारखाच असतो. ज्या जसे आपण मुलींचे पूजन करतो तसेच आपण ह्या मुलाचे सुद्धा पूजन करायचं आहे. त्याची पूजा झाल्यानंतर त्यांना आपण भोजन द्यायचं आहे आणि भोजन दिल्यानंतर आपण एक भ भेटवस्तू जे त्यांना आवडती ती भेटवस्तू त्यांना आपण द्यायची आहे आणि त्या मुलांचे आपण खूप लाड आणि कौतुक करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन व एक लांगूर जेवायला घालायचं आहे. तर ही माहिती तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन सर्वांनी करा आणि शा दुर्गा मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय. Thank you.